खानदेशामध्ये अगदी खास करून लग्नाच्या म्हणजेच हळदीच्या दिवशी बनवली जाणारी ही भाजी ती म्हणजेच वांग्याची भाजी. ही भाजी अगदी अशाच पद्धतीने बनवली जाते आणि चवीला तर अप्रतिमच लागते. तुम्ही कधी खाल्ली का हे मला कमेंटमध्ये पहिले नक्की सांगा. तर सगळ्यात आधी ही भाजी खूप जास्त प्रमाणात जर असेल तर पातेल्यामध्ये वांगे उकळून बनवली जाते, पण आज हीच भाजी आपण अगदी 10 मिनिटांमध्ये कुकरमध्ये बनवणार आहोत, पण अगदी त्याच चवीची ही भाजी तयार होईल. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथं मी 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर असे वांगे घेतलेले आहेत आणि त्यावरचं वरचं जे साल असतं तर ते संपूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला भाजीमध्ये जर देठं आवडत नसतील तर ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथं मी थोडेसेच म्हणजेच 2च देठ भाजीमध्ये टाकण्यासाठी ठेवलेले आहेत, तर ते टाकूयात किंवा नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर इथं अशा प्रकारे वांगे कट केल्यानंतर लगेचच पाणी घ्यायचं आहे आणि जसं आपण कट करू तर लगेचच ते पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण की वांगे जर पटकन पाण्यामध्ये नाही टाकले तर ते काळे पडतात किंवा लालसर होतात. त्यामुळे जसं जसं आपण वांगे कट करू तसे वांग्यांना पाण्यामध्ये लगेचच टाकून घ्यायचं आहे. तर आता मसाला तयार करण्यासाठी आपण इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं याचा आपण वरचं साल काढून घेणार आहोत आणि त्यासोबतच हिरव्या म्हणजेच लाल मिरच्यांचा जो जाडसर कूट असतो ना तर तो घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी लाल तिखट बारीकचा सुद्धा वापर करू शकता. त्यासोबतच अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तर आपण हे सगळे मसाले एक एककडे न टाकता आपण हे खलबत्त्यामध्ये सर्व कुटून घेणार आहोत. तर इथं आता कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये टाकलेला आहे 2 पळ्या तेल. तर ही भाजी आपण सगळ्यात आधी छान तेलामध्ये परतवून घेणार आहोत, म्हणजेच ती चवीला अजिबात पानचट वगैरे लागणार नाही. मोहरी छान फुलली की अगदी थोडंसं त्यामध्ये आपण मेथीदाणा टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेणार आहोत. छान अशी खमंग फोडणी आपली तयार झाली की त्यामध्ये आपण जे खलबत्त्यामध्ये वाटण कुटून घेतलेलं होतं तर ते संपूर्ण वाटण आपण यामध्ये टाकून घेऊ. मी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमधून फिरवलं तरीसुद्धा चालेल. तर ह्या वाटणाचा अतिशय खूप छान असा सुगंध येतो, कारण की हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं असतं, तर त्यामुळे अगदी आपण ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो ना तर 2 मिनिटांनंतर याचा एक छान असा खमंग सुवास यायला सुरुवात होते. तर याला आपल्याला खूप जास्त असं परतवायचं नाही आहे, फक्त 2 मिनटं पहिले सुरुवातीला परतवायचं आहे आणि त्यानंतर जर वाटण खाली लागत असेल तर त्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच हे अजिबात वाटण कच्चं वगैरे राहत नाही.
तर आता इथे हे वाटण ना जवळपास 3 मिनिट झाले परतवत आहे. तर 3 मिनिटानंतर ना हे वाटणाला छान असं तेल ऑटोमॅटिक सुटायला लागतं. त्यानंतर आपण ज्या वांग्यांच्या फोडी करून घेतलेल्या होत्या तर त्या थोड्या थोड्या करून आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. ही जी प्रोसेस आहे ना तर ही तुम्ही डायरेक्टलीसुद्धा करू शकता किंवा सुरुवातीला वांगे जरी तुम्ही उकळून घेतले ना तरीसुद्धा चालेल, पण ही अगदी झटपट तयार होणारी आणि कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. खूप जास्त असं हलवत बसण्याची वगैरे गरज पडत नाही आणि चवीलासुद्धा अतिशय अप्रतिम अशी लागते. तर आता सगळे वांगे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित त्याला छान असं सगळं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सगळ्या वांग्यांना जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता तर तो सर्व मसाला या वांग्यांना लागेल. आणि सुरुवातीला आपल्याला अजिबात यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. या वांग्यांना त्यांचं स्वतःचंच एक पाणी सुटतं आणि त्यानंतर ज्या वेळेस आपण कुकरचं झाकण लावू तेव्हा आपल्याला अगदी पाऊण ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही, कारण की ज्या वेळेस आपण कुकर लावतो तर त्यावेळेससुद्धा वांग्यांना पाणी सुटतं, मग नंतर ती भाजी खूप पातळ अशी तयार होते. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वांगे छान व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारची भाजी जी आहे ना तर ती बरेचसे जणं करतात, पण ती वांग्यांच्या फोडी फोडी ज्या असतात ना तर त्या अजिबात चांगल्या लागत नाही. सुरुवातीला फक्त 5 मिनिट आपल्याला यावरती कुकरचं नुसतं झाकण ठेवून छान असं त्याला पाणी सुटू द्यायचं आहे आणि व्यवस्थित परत आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकर लावायचं नाही, सुरुवातीला फक्त कुकरचंच झाकण त्यावरती ठेवायचं आणि परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान आपली वांगी जी आहे तर ती छान परतली गेली आहे. जर तुम्ही अशा प्रकारची भाजी कधी बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि ह्याच भाजीमध्ये ना तुम्ही ज्या खलबत्त्यामध्ये वाटण आपण वाटून घेतलं होतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी पाऊणच ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तर बघू शकता. आणि आता सुरुवातीला आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, कारण की जर आपण यामध्ये मीठ आताच जर घातलं तर यामध्ये ते वांगे जे आहे तर ते कडकसर बनतात. तर आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्या करायच्या आहेत 3 शिट्ट्या. तुम्ही तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्यांमध्ये छान शिजेल यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ शकतात. जास्त झाल्या तरीसुद्धा चालेल, फक्त पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते त्यानुसार त्यामध्ये घाला, मग नाहीतर मग भाजी जी आहे तर ती खाली चिटकून बसेल. तर इथं तुम्ही बघू शकता मसाल्याची फोडणीसुद्धा आपण तयार करून त्यामध्ये टाकलेली आहे. पण आता यामध्ये आपण सगळ्यात आधी मीठ टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेतलं की आता हे वांगे जे आहे तर ते आपल्याला स्मॅश करायचे आहे. तुम्ही स्मॅशरच्या मदतीने सुद्धा स्मॅश करू शकता किंवा असेच चमच्याने सुद्धा ते अगदी सहज स्मॅश होतात. थोडं थोडं करून जर तुम्ही असं जे जे तुम्हाला मोठे मोठे तुकडे दिसत आहेत ना तर ते थोडेसे मधल्या साईडला घ्यायचे आणि मी व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दाखवते ना अगदी त्याच प्रकारे तुम्ही हे जे वांगे आहे तर ते छान स्मॅश करून घेऊ शकता. जर खानदेशामध्ये ही भाजी पंक्तीसाठी जर बनवली जात असेल ना तर अगदी वेगळ्या पद्धतीने हिला स्मॅश केलं जातं, पण आपली थोड्याशा प्रमाणात आहे त्यामुळे आपण थोडं थोडं करून म्हणजेच पळीच्याच मदतीने हिला छान मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला पळीने जमत नसेल तर तुम्ही आपलं विस्कर वगैरे असतं ना तर त्याच्या मदतीने सुद्धा करू शकतात. तर इथं बघू शकता पाणीसुद्धा पूर्ण कमी आटलं गेलेलं आहे आणि भाजी जी आहे तर ती छान स्मॅशसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. ही भाजी जनरली वरणबट्टीसोबत किंवा वरणपोळीसोबत खानदेशामध्ये खाल्ली जाते आणि लग्नामध्ये जर म्हणजेच हळदीच्या दिवशी जर वरणपोळी किंवा वरणबट्टी असेल तर ही वांग्याची भाजी आवर्जून बनवली जाते. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर अगदी ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा की कशी झाली. आणि ना यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं चिंचसुद्धा यामध्ये घालू शकता, म्हणजे ही अतिशय छान अशी गोड आंबट चवीची ही भाजी तयार होते. जेवढा तुम्ही चिंचेचा तुकडा घालणार असाल ना तर अगदी थोडासा त्याच्यासोबतच गूळसुद्धा त्यामध्ये घाला, म्हणजेच ही छान अशी गोड आंबट चवीची भाजी तयार होते आणि चवीला भन्नाट अशी लागते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.